जालना मिशन हॉस्पिटल येथे ख्रिसमस पूर्व संध्या उत्साहात साजरी. जालना मिशन हॉस्पिटल व नर्सिंग कॉलेज यांच्या संयुक्त विद्यमानं ख्रिसमस पूर्व संध्या मिशन हॉस्पिटल येथील सभागृहात उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी नर्सिंग कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी विविध धार्मिक गीतांवर नृत्य सादर केले व नाटिका देखील प्रस्तुत केली. जालना मिशन हॉस्पिटल व नर्सिंग कॉलेज यांच्या संयुक्त विद्यमानं ख्रिसमस पूर्व संध्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी रेव्हरंड UB Mhankale, अध्यक्ष, क्राईस्ट चर्च कॅथेड्रल जालना यांची उपस्थिती होती. तर प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर CD Moses, संचालक, मिशन हॉस्पिटल, डॉक्टर शोभा मोजेस, संचालक, मिशन हॉस्पिटल, श्रीमती SN Pakhare, NSG अधीक्षक यांची उपस्थिती होती. विद्यार्थ्यांनी विविध धार्मिक गीतांवर सामूहिक डान्स, वैयक्तिक डान्स, सामूहिक गीत गायन केले. तसेच लहान मुलांनी देखील यावेळी डान्स सादर करून उपस्थितांची मने जिंकली. नेकी की राहों पे तू चल या गाण्यावर नर्सिंगचे विद्यार्थी यांनी दीप डान्स केले. सिओना गुडेकर यांनी सोलो डान्स केले. याशिवाय नर्सिंगचे विद्यार्थी यांनी सदा का राजा, चल पडे हम, एक आणि फक्त येशू नाम, जोगनिया येशू तेरी या गीतांवर समूह डान्स, समूह गीत गायन सादर केले. तसेच ख्रिस्ताचा जन्म ही नाटिका देखील सादर केली. या कार्यक्रमास नोवेल पाखरे, वसंत गायकवाड, मंगलाबाई अरसूड, मिशन हॉस्पिटलचे doctor Sharon Pakhare, doctor Rayla Sujan, doctor Swapnil, स्त्रीरोगतज्ञ doctor Monika Magare, सौ Shweta P Gaikwad, principal miss Megha Jagdhane tutor यांच्यासह अनेकांची उपस्थिती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्रेया साळवे, अनुग्रह जाधव यांनी केले, तर आभार प्रदर्शन डेव्हिड गायकवाड यांनी मानले.
दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी सादर करण्यात आलेला आहे, ज्यामध्ये परमेश्वराला सर्व गौरव जिवंत परमेश्वराला, विश्वाच्या निर्माणकर्त्याला देण्यात आलेला आहे. सर्व ख्रिस्ती समाजाला नाताळाच्या आणि नवीन वर्षाच्या शुभेच्छा आम्ही देत आहोत.
तेव्हा येशूच्या जन्माची शुभवार्ता देवदूत या गरीब भोळ्या मेंढपाळांना येऊन सांगतो.
अरे आज लय भिऊ वाजतंय.
अरे हाव ना, आजची रात्र वेगळीच दिसती बुवा.
बाजूच्या पाटलाने आज रानात ज्वारीला पाणी दिलं म्हणून तर काय भलतीच वाढली ही थंडी.
शेकोटीला लाकडं कमी पडते. आत्ता जाऊन लाकडं आणतो.
मेंढपाळ रानात थंडीपासून बचाव व्हावा म्हणून शेकोटी पेटवतात. तेवढ्यात देवदूत तेथे येतो.
भिवू नको, कारण पहा, जो मोठा आनंद सर्व लोकांस होणार आहे त्याची सुवार्ता मी तुम्हाला सांगतो. ती ही की तुम्हासाठी आज दाविदाच्या गावात तारणारा जन्मला आहे, तोच ख्रिस्त प्रभू आहे. आणि तुम्हाला खूण ही की बाळंत्याने गुंडाळलेले व गव्हाणीत ठेवलेले एक बालक तुम्हास आढळेल.
ऊर्ध्वलोकी देवाला गौरव आणि पृथ्वीवर ज्याच्यावर प्रसाद झाला आहे त्या मनुष्यास शांती.